Mutton Chicken रानसाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील हॉटेल शौर्यवाडाची ग्रामीण चव आणि परंपरेचा संगम आणि गावाकडच्या बेताचा अनुभव नाशिककरांना घेता येणार आहे. शौर्यवाडाच्या 10व्या शाखेचे नाशिकमध्ये उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झाले. सातपूरमधील प्रगतशील शेतकरी अशोक दामोदर भंदुरे, कांतीलाल दामोदर भंदुरे, सुरेश दामोदर भंदुरे आणि संजय शामराव भंदुरे यांच्या प्रयत्नातून आणि शौर्यवाडा हॉटेलचे संचालक विलास नाना हंडे यांच्या सहकार्यातून सातपूर पपया नर्सरी कुबेर स्वामी पेट्रोल पंपाजवळ हॉटेल शौर्यवाड्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यात MAT कॉलेजचे संचालिका शेफाली भुजबळ, हॉटेल शौर्यवाड्याचे संचालक विलास नाना हंडे यांच्या मातोश्री यशोदा हंडे, the phone रूमचे संचालक शुभम पवार, विलास नाना हंडे, भंदुरे कुटुंबीय यांच्या हस्ते फीत कापून हॉटेलचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या हॉटेलची भव्य किचनची पाहणी केली. या हॉटेलचे इंटिरियर साकारणारे संचालक संजय शामराव भांदुरे यांनी आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
नामांकित ब्रँड आहे आणि हा स्पेशली नॉनव्हेज रान, म्हणजे नॉनव्हेजमध्ये रान, चिकन रान आणि मटन रानसाठी स्पेशलिस्ट आहे. तर बऱ्याच दिवसापासून आमचं हे स्वप्न होतं का हा ब्रँड आपल्याला आपल्या इकडे आणायचा आहे, नाशिककरांसाठी आणायचा आहे, त्यांना पण नाशिककरांना पण ही चव आपली द्यायची आहे. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना इकडे आमंत्रण दिलं आणि त्यांनी आमच्या आमंत्रणाला स्वीकार करून अशी ही भव्य शाखा आम्हाला ओपन करायची संधी दिली. तर सर्वप्रथम मी नानांचं धन्यवाद करतो आणि आमचे बंधुरे परिवार आणि हंडे परिवार, शौर्यवाड्याची पूर्ण टीम यांना शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेल्या शेफाली भुजबळ, शुभम पवार, यशोदा हंडे, विलास नाना हंडे, हॉटेलचे व्यवस्थापकीय संचालक रवी ठाकरे, आर्किटेक्ट पंकज पुंड आदींचा भंदुरे परिवाराकडून शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. पुण्यात हॉटेल शौर्यवाडाने ज्या प्रकारे राडा घातला असून आता नाशिकमध्ये देखील राडा घालणार असल्याचे मत the phone रूमचे संचालक शुभम पवार यांनी व्यक्त केले.
सर्वप्रथम तर उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचे हार्दिक स्वागत आणि सर्व जगात भारी दिसत आहे. पहिले तर तुम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या का वेळात वेळ काढून सर्व इथं आले. तसं पाहायला गेलं तर प्रमुख उपस्थिती म्हणून मला इथं बोलवलेलं आहे, पण पहिल्यांदा मी माझ्याच हॉटेलात प्रमुख उपस्थिती म्हणून आलेलो आहे, कारण विकास नानाचं हॉटेल म्हणजे माझंच हॉटेल. आमच्या मैत्रीला जवळपास 6-8 महिने झाले ना, जास्त वेळ नाही झालेला आहे. पण मग मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस हे कोणाला म्हणायचं असेल तर आमच्या नानांना. पुण्यात तर त्यांनी राडा घातलाच होता आणि नाशिकमध्ये शौर्यवाडाची अत्यंत गरज होती. तर सर्वप्रथम तर मी संपूर्ण नाशिककरांना हीच विनंती करत का माझ्या भावाला शौर्यवाडाला खूप सपोर्ट करा, शेअर करा आणि जशी आजपर्यंत the phone रूमला साथ दिलेली, तुमच्यामुळं आज the phone room आहे, आमचा पेज आहे, इंस्टाग्राम आहे, तसंच नानाला देखील नाशिकमध्ये तुम्ही सपोर्ट करा.
5 वर्षांपूर्वी लावलेल्या रोपट्याचा आता वटवृक्ष होत असून नाशिककरांच्या सेवेत कुठलीच कमी पडणार नाही असा विश्वास शौर्यवाडाचे संचालक विलास नाना हंडे यांनी व्यक्त केले.
परिवार आणि नाशिककरांचे मी खरोखर आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला इथं आपल्या खवय्यांना आमच्या शौर्यवाड्याची चव देण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. हॉटेल शौर्यवाडाची सुरुवात एक 5 वर्षापूर्वी झाली आणि तिथं मी एक छोटंसं रोपटं लावलेलं होतं आणि आता आपण पूर्ण महाराष्ट्रभर त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये स्थापन होत आहे. तर सांगायचं कारण एवढं की ज्यावेळेस चालू केलं होतं शौर्यवाडा, त्यावेळेस हॉटेल बिझनेसमधला काहीच अनुभव नव्हता, काहीच हे नव्हतं, मला अनुभव काहीच नव्हता. आणि त्याच्यानंतर खूप अडचणी आल्या, त्या अडचणीतून मार्ग काढत काढत खूप चांगली टीम तयार केली. आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचायचं 10 शाखाने आता पुढच्या महिन्यात एक 11वी शाखा चालू होईल. याचं श्रेय फक्त माझे जे सहकारी आहेत, ठाकरे सर असतील, कालिदास सर असतील, अजून बरेचसे सहकारी आहेत, ते जर नसतील तर मी इथपर्यंत पोहोचलो नसतो. कारण हे जे बॅकस्टेजला जे ताकद देऊन काम करतात आहेत ना, त्याच्यामुळं मलाही ताकद आणि ही भेटते, उर्मी मिळत आहे, जेणेकरून अजून काम करण्यासाठी. आज फक्त आपण महाराष्ट्रातच नाही तर माझं विजन पूर्ण देशात आणि देशाच्या बाहेर पण जाण्याचं आहे. तुम्ही सर्वजण मला साथ द्या, मी कुठंच कमी पडणार नाही, कारण आम्ही येताना पूर्ण तयारीने चाललेलो आहे. त्याच्यामुळं आता आम्हाला प्रॅक्टिस झालेलीच आहे. कितीही क्राऊड आलं आणि काही जरी आलं, आमच्या इथली स्वच्छता असेल, आमची मॅनेजमेंट असेल, टेस्ट असेल, सर्व्हिस असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही तयारी करून आलेले आहेत. तरी पण एखादी गोष्ट जर चुकून आमच्याकडून चुकून राहिलीच तर थोडंसं मन मोठं करून आमच्यावरती प्रेम दाखवा आणि आम्हाला इथपर्यंत घेऊन येण्याचं कार्य बंधुरे साहेबांनी जे केलं त्याबद्दल मी परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
ही खाद्य संस्कृती नाशिक शहरात आपल्याबद्दल आभार व्यक्त करीत महाराष्ट्राच्या अस्सल घरातील जेवणाची चव ही शौर्यवाडासारख्या ठिकाणीच मिळणार असल्याचे भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालक शेफाली भुजबळ यांनी कौतुक केले.
इकडे खरं तर माझे सासरे म्हणजे भुजबळ साहेब येणार होते, पण अधिवेशन चालू आहे म्हणून ते काही येऊ शकले नाही. आणि जसं आशाताईंनी आम्हाला सांगितलं, मला सांगितलं काल की बाबा तू ते तर नाही तर तुम्ही तरी या, म्हणून मग मी आज धावत पळत आले मुंबईहून.
खरं तर तुम्ही सगळे परिवार, जो हांडे परिवार इकडे बसलेला आहे आणि त्यांनी आत्ताच मला सांगितले की 5 वर्ष या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आहात आणि ही 10वी शाखा आहे, नाशकात पहिली, आणि त्याच्यानंतर पण असंच तुम्ही पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण भारत आणि त्याच्याही पलीकडे जाणं खरंच गरजेचं आहे, कारण खाद्यसंस्कृती ही खूप वाढत चालली आहे. ज्यावेळेस मी मुंबईहून नाशकात आले 20 वर्षापूर्वी, त्यावेळेस एखाद दुसरं हॉटेल होतं आणि घरचं जेवण मिळावं म्हणून हे अशा वाडे निर्मिती झाली आणि त्याच्यातून ते हॉटेल व्यवसाय सुरू झाला. आणि ती काही चव जी घरची चव असते ती या वाड्यांमधनंच मिळते आणि असल्याच हॉटेलमधनं मिळते. म्हणून मी आत्ताच त्यांच्या मिसेसना विचारत होते की बाबा तुमचाच मसाला असतो का, काळा मसाला, लाल मसाला, म्हणजे जे कोण बाहेरून येणार असेल आणि त्यांना इकडे आपल्या घरची चव पाहिजे असेल तर ती खरोखर घरची चव मिळते. आणि जसं आत्ता त्यांनी सांगितलं की बाबा आमचं एक फ्रँचायझी देतो, त्यावेळेस आमचं हे सिस्टमॅटिक असतं की असंच हॉटेल झालं पाहिजे, असंच रंगरंगोटी पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे. आत्ताच किचन बघून आले, एवढं मोठं किचन आहे आणि त्याच्यात स्पेशालिटी आहे चिकन रान आणि मटण रान, हे एक वेगळं म्हणजे मला आत्ता ऐकायला मिळालं. मुंबईमध्ये बरंचसं असतं, मुंबईमध्ये आम्ही प्रत्येक हॉटेलमध्ये जातो आणि त्याची टेस्ट घेत असतो, पुण्याला हॉटेलमध्ये जातो, पण हे असली हॉटेल आपल्याला हे अस्सल हॉटेल, घरगुती हॉटेल हे आणणं पण गरजेचं होतं. म्हणून सगळ्या बंधुरे परिवारांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनाही शुभेच्छा. असे कितीतरी आपल्या नाशकात यावेत म्हणून त्याच्यासाठी आम्हाला भुजबळ परिवाराकडनं तुम्हाला आशीर्वाद. धन्यवाद मला इकडे बोलण्याची संधी दिली म्हणून.
गावाकडच्या चवीनं भरलेले ताटाबरोबर वाडा अशा पारंपरिक सजावटीचा अनुभव येथे घेता येणार आहे. लाकडी खांब, पारंपरिक झुंबर, मातीच्या भिंतीचा लुक असे बघायला मिळणार असून कुटुंब आणि ग्रुपसाठी खास बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच AC, non AC पर्याय देखील येथे उपलब्ध असून स्वच्छता आणि गावरान चव शुद्धतेवर भर दिला जाणार आहे. याचबरोबर शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची व्यवस्था येथे असणार आहे. मराठी माणसाचा मान उंचवणारा हा शौर्यवाडा ब्रँड आपल्या देशासह विदेशापर्यंत प्रगती करील अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रसंगी शुभेच्छा दिल्या.
किंवा फ्रेममध्ये येणं काही जास्त आवडत नाही, म्हणून मी जास्त करून पाठीमागे माझं काम आणि काम यावरती फोकस करत असतो. नानांचं व्हिजन आणि आमच्या सर्वांची एक टीम मेहनत यावर आमचा सर्वांचा फोकस आहे आणि तो तसाच राहील याची मी ग्वाही देतो. नाना, आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
सर्वस्व शफालीताई या हॉटेलचे सर्वे सर्वा हंडे भाऊ, पवार सर आणि त्यांच्या मातोश्री, आमच्या वहिनी आणि आपण सर्वजण बंधुरे परिवार प्रेम करणारे आपण सर्वजण या ठिकाणी शौर्यवाडा हंडे साहेब तुम्ही नाशिकमध्ये त्याचं उद्घाटन केलं. नाशिकची जी काही प्रगती आहे तो ट्रँगल आहे, मुंबई, नाशिक आणि पुणा हे दोन्ही सिटी अतिशय जवळ असल्यामुळं आणि या ठिकाणी नवीन नवीन असे उद्योग नाशिकमध्ये येत आहेत आणि त्यात तुम्ही नाशिककरांची जी काही चव आहे त्या खाण्याच्या चवीमध्ये आपण मराठी ब्रँड म्हणून तुम्ही ती चव मिक्स केली आणि खऱ्या अर्थानं या नाशिकचं नाव तुम्ही शौर्यवाडा म्हणून प्रसिद्ध होईल की नाशिकमध्ये ही शौर्यवाडा आहे आणि अनुभव आणि मला त्याचा अभिमान आहे.
संजय भाऊ बंधुरे, निलेश बंधुरे, आपण सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरोखर तर आमचा व्यवसाय हा खरं शेतीच आहे, पण शेती व्यवसायाकडून आम्ही थोडी थोडी प्रगती करून औद्योगिक क्षेत्राकडे आम्ही प्रयाण केले आणि या कार्यक्रमात मी उपस्थित आहे. सर्वांचं मनपूर्वक बंधुरे परिवाराचं अभिनंदन करतो आणि तुमच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॉटेल शौर्यवाडाचे केवळ पोट भरण्याचे ठिकाण नसून गावाकडच्या बेताची आठवण आहे, संस्कृतीचा साथ आणि चविष्ट परंपरेचा मान आहे. नाशिककरांसाठी ही एक खाद्य संस्कृतीची पर्वणी ठरणार असून झणझणीत स्वाद, गावरान तडका अनुभवणाऱ्या शौर्यवाड्यास भेट देण्याचे आवाहन संचालकाच्या वतीने करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अशोक दामोदर भंदोरे, कांतीलाल दामोदर भंदुरे, सुरेश दामोदर भंदुरे आणि संजय शामराव भंदुरे, शौर्यवाडा हॉटेलचे संचालक विलास नाना हंडे, शेफाली भुजबळ, हॉटेल शौर्यवाड्याचे संचालक विलास नाना हंडे यांच्या मातोश्री यशोदा हंडे, the phone रूमचे संचालक शुभम पवार, व्यवस्थापकीय संचालक रवी ठाकरे, पंकज पुंड, रुपेश भंदुरे, निलेश भंदुरे, आशाताई भंदुरे, कमल भंदुरे, मंदा भंदुरे, मंगल भंदुरे, धनश्री भंदुरे आदींसह सातपूर सोसायटी संचालक मंडळ, सातपूर जॉगर ग्रुपचे सदस्य, सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.